बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा ब्रिगेडचा जिल्हास्तरीय पदाधिकारी मेळावा हॉटेल ईरा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड हे होते. तसेच जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांचे वंशज पोहरागड येथील महंत धर्मगुरू सुनील महाराज यांची विशेष उपस्थिती होती. त्याचप्रमाणे बंजारा ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राहुल भाऊ राठोड, उपाध्यक्ष पी डी भाऊ राठोड यांचीही विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी chatrapati sambhajinagar जिल्ह्यातील उद्योजक, बंजारा समाजाचे नेते, धडाडीचे व्यक्तिमत्व व सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे तरुणांच्या गळ्यातील ताईत किरण भाऊ पवार यांची बंजारा ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या समाजकार्याची दखल घेऊन वरिष्ठांनी त्यांची ही नियुक्ती केली. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून तसेच नियुक्तीपत्र देऊन त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या भव्य अशा कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बंजारा ब्रिगेडच्या नवनियुक्त जिल्हाध्यक्षा सुरेखाताई चव्हाण यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार संतोष भाऊ राठोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन बंजारा ब्रिगेड विद्यार्थी आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष सुमित पवार यांनी केले. बंजारा ब्रिगेडच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी किरण भाऊ पवार यांची निवड झाल्याबद्दल सर्वच स्तरातून त्यांच्यावर अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. APN news साठी arjun pawar, नूसावत, chatrapati sambhajinagar.
सेवालाल महाराज की. हा व्यवस्थाच बनवू लार पडे वडी बॉक्स. सेवालाल महाराज येऊन वंदन करन, वसंतराव नाईक साहेब येऊन वंदन करन, मंचे पर उपस्थित महंत पौरादेवी आते सुनील महाराज, खरो संघटना काही रच, सामाजिक संघटना काही रच, सामाजिक संघटना का कर्तव्य काही रच, ही समाजेन वतायवाळ आपले राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड, मंचे उपस्थित प्रदेश अध्यक्ष राहुल भाऊ राठोड, प्रदेश उपाध्यक्ष पी डी भाऊ राठोड, मराठवाडा महिला अध्यक्ष मनीषाताई राठोड, शेनूर नाम मन जरा मालमची सध्या जरा नवीन सुम संघटना मा वरी ते शेनूर माफी मागन मांगेर भाषणे सुरुवात करू जो.
महाराज, ये संघटना विषयी जवळपास तीन साले ती मग बारकाई ती संघटनार माहिती ले छू रविकांत भाई संपर्क छू. खरोखरच सामाजिक संघटना खूप काम करेन जावचं, सामाजिक संघटना काय कर्तव्य रच ही जर देखे हो तो ही banjara briged है सामाजिक संघटना करते देखो. ये पहिले घणे सामाजिक संघटना देखो उनोर दशा आणि उनोर कर्म देखन करायचं आणि वाटो कोणी सामाजिक संघटना काम कोण करन का का बालक मान्यवर के लागे स्वयंघोषित राष्ट्रीय अध्यक्ष जिन्होंने शाखा अध्यक्ष भी उन लायकी रेनी अशी गणेच असो जेर जेर इच्छानुसार जेर जको काम करू करच. आपण प्रत्येक विषय वैयक्तिक टीका न करता आपण संघटना कु अंग बढिया, आपले संघटनार नाम प्रत्येक तांडे में प्रत्येक तांडेर घरे घरे में कु जातो आहे. भाऊ एर बादे में तांडावत शाखा बंजारा ब्रिगेडर हाई मोहीम हाते लेत आहे. प्रत्येक तांडे में आपल्याला आपले <clears throat> बंजारा ब्रिगेडर नाम आहे प्रत्येक तांडे में आणि प्रत्येक तांडे तांडेर घरे में पुचायचं. महत्वाचा विषय स महाराज या तर ये संघटना जवळपास पुरेच पक्ष कार्यकर्ता काम करत पक्षम काम करतो ना मारशे कार्यकर्ताना विनंतीच मारशे गोर भाई म्हणून विनंतीच पक्षम काम करतो ना आपले समाजेर कधीतरी मान सन्मान हेट जावचं आहे नु काही वेळेस देण्या मायाचं. वर एक साधो छोटंसं उदाहरण कुजू लारा जे निवडणुकी होई व मग आपले काही लोक जे उनूर पदाधिकारीच मग बी पदाधिकारी छू आपण ताकद होता सारू ओजो को आपले बाई बापडी म्हणून आपण पारंपरिक पोशाख घालन होतं खास करून लाव करून म्हणून निमंत्रण द्यायचं ठीक छ हरकत चीज आपण जायचं आहे आपण संस्कृती आपण जपेनच आहे पण आपण संस्कृती जपतो म्हणा आपण संस्कृती तमाशा नव्हेंचा येर काळजी आपण लेवणं खूप गरजेचं. मग वारंवार देखो मग वारंवार केला गे विचू आपण जर संस्कृती आपण जपेरच तो आपण वरसारू आपण सण त्योहारच होळीचं दिवाळीचं तीज महोत्सवचं जे जे काही जपो आपण सांस्कृतिक नृत्य जगो आपण एखादी रोड करायचा मिरवणूक करायचा इतर समाजेर लोक जको वरसामू मनोरंजन करून देखायचं आणि जिष्टेमेन हाव देखायचं जण आपण अपमानित वाटायचं. मग खूप वेळा केला लागू साहेबात आणि हे रांग सेवेन शे पदाधिकारी म्हणून मार विनंती की कोणशी राजकीय पक्ष मग आपण आमदार जरी बळा के तरी आपण संस्कृती आपण होत तमासो न करायचा आहे आत्री काळजी सेवेन लेणू हाईच विनंतीच.
महत्वाची बात रविकांत भाऊ, पक्ष मग आपण पक्षच केळू मागे संघटना कोणी असो असो कार्यक्रम एखादी राजकीय पक्ष रोज होत येर बादे मग संघटना आणि संघटना पदाधिकारी बढायचं, संघटना आछे लेवल प्ले जायचं. जसं आपण आज थ्री स्टार हॉटेल में आपण कार्यक्रम केलेचा वसोच सेनून संघटनार तत्व, संघटनार विचार आणि डिसिप्लिन ही शेती महत्वाची वात सने तो संघटना काढे. अब हमारो उडी घणे राष्ट्रीय अध्यक्ष तयार है सध्या चार पाच एक काय का
आठ आठ.
आणि आज एक फोन आहे तो कला हम भी सवार एक राष्ट्रीय अध्यक्ष बाहर है. मग बाबा काय हरकत चीजा केनीच प्रदेश अध्यक्ष मत बा सेवन राष्ट्रीय अध्यक्ष बळाव. आणि हमारे एवढी गेवराई किनोरा आहे तांडोचे छनी राष्ट्रीय अध्यक्ष तांडो करताय काय देणे ओळखू आवाज वया माहीर कोट बूट आणि टाय कोण येते होते कोणी आप टायर ही चीज हा बहुतेक टाय गमा घेऊ आतरी बारीक वस्तू कोई सामान काढी नाही. ठीक छ, हरकत चीज हा. भाऊर स्वभाव देखन रविकांत भाऊर काम करे पद्धत मग एक तीन वर्षपूर्वी देखतो बहुतेक शेनून मालम हो गेवराई तांडे पे घणो मोठो संकट आया तो महाराज. गेवराई तांडे नामो निशान मिटाया रो सेवन एक प्लॅनिंग किती काही प्लॉटिंग काही मोठे मोठे बिल्डर काही नेता लोक आपलो तांडो एकमेव पैठण रोडे तांडोच वो तांडेन हायवे वतीन जारो तो ता, तांडेनच हायवे परती वठाडे काम किती म्हणजे तांडेन कोण वठाडे रोडच वठान ओढी झाले घेते. जन रविकांत भाऊन मालम पडो रविकांत भाऊन बारो काही परिचय न र पण रविकांत भाऊ जो को आथाई मन स्वतः भेटे आणि भाऊ कला हम तमार लार संघटना सहित हम तमार लार खंबीर उभे.
Hello, hello, hello,
hello जन स्वतः रविकांत भाऊ आथाईन के लागे की हम संघटना सहित तमार सोबत सा आणि मग पूछतो केन तरी आपण कतरी संघटना का सामाजिक संघटनात महाराजाला पालो पडो कोणी दी तीन से के लागे हरकत चीजा पाच सहा वेंचा आहे कामेर कतरीच महत्व.
hello.
आणि सध्या तरी तीन सालेत मध्ये देखलो banjara briged ही संघटना आपल्या समाजावर काम करीत आहे दखारोच. उस टाइम तीच विचार येतो की रविकांत भाऊ जन बी आपण हाक मार्या जने की एक भाऊ आज आप, आपण सोबत काम करेच जर कराय आयुष्य जर सामाजिक संघटना काम करेल तो banjara briged करे आणि रविकांत भाऊ सोबत कर्या.
आणि एक आठ दने पुरी भाऊरन मार भेट हुई, भाऊ के लागे आपका लागो बसेगो, अब आपण सोबत काम करा लागो, भारती काय बाहेरून पाठिंबा नको म्हणे आता प्रत्यक्ष. आणि भाऊ एक वाय नक्की तुझू आपण संघटना ये महाराष्ट्र मारी बंजारा समाज मारी एक नंबर संघटना भी असो मत शब्द तुझू नक्कीच महाराष्ट्र पूर्ण तांडे में आपण पूछा आंगेर काळे में आपण एक ना एक तांडे में संघटनार काम जे छ मार भाई म्हणून शेनून कुचू मन एक तीन दने पुरी कोईतरी पूछे करा संघटनार काम काही रच मग बा संघटनार काम असो काही हायनो काही रे नाही का आज काय वखरा कालन डिग्र्या पर पेळणी करून जायचं असो संघटनार काम हायनुच मको की आता जवळपास शंभर ते दोनशे लोकच हे पुरे संघटितच भाऊ. आणि जिष्टे एक एक संकट आवाज वत जर हाय एकशे एकोणपन्नास लोक जर वरकन गे तो संकट आयर पहिलेच दूरे जावस येणं संघटनार काम कर तर थाईन संघटना प्रेम सावस. तो जे मन काय मन पूछतो म्हणून मग समजा केला कला भाऊ आम्ही तुम्हाला संघटना काम करेल आणि आयवाळे एक काही दी आठवडा दी आठवडा मग बी एक मोठो कार्यक्रम लेर आपण घणे लोकून बोलेर तर खरंच काही बोरे गे काही कसे हरकत चीज मग नवीन सोबत काही जास्त बोलतोय नाही. ये बादेर जे मीटिंग वेवर बादे मग તમારે શેનું કંતી વેળ લેતા खूप काही बोलू खूप काही चर्चा कर्या. भाऊ महत्व वाच काल ना आपण एक हॉस्पिटल घेते वतर एक आपण गोर समाजेरो भाई भेटतो वन मन वाटायचं काहीतरी तिसरो चौथं ऑपरेशन होतो आणि वन गव्हर्नमेंट स्कीम एम का कोणी बसारे हम पूछे जण वो एकच बात केला हो भाऊ कला मार कागदपत्र मन कोणी मळे करताय मन मग जत्रा कमायचो वर डबल कलागो दवाखाने घालो थोडा वाईट वाटो भाऊ सामळ वर सारू आपण बंजारा ब्रिगेडियर कार्यकर्ता आहे प्रत्येक तांडेमचा आहे भले एके तांडेम पाच कानी कार्यकर्ता पण वो कार्यकर्ताने सेवेन भळन वो तांडे मग कोण अडचणीचं कोण दुखेमचं हाई रविकांत भाऊ आणि आपले पुरी टीमे ताई निरोप कुच आहे वत्ताई मदत कु करेर को हम देख्या कुळशीच आपण गोर भाई मदत कोणी मळी करताय नो अडचण एमनच आहे आपण जिष्टेमेन मदत मदत कर्या जन खरो बंजारा ब्रिगेडर काम आणि बंजारा ब्रिगेड संघटना काहीच आहे खरो नामे रूपे नाही. काही घणी महत्वाची सूचनाच वांगेर मीटिंग आपण कियाच बाकी जे एक पक्ष म्हणजे शिस्तच आवाज वरबद्दल तम किंवा शेनू ना आता बोलन मग थांबूजू. जय सेवालाल.
खूप खूप धन्यवाद भाऊ.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.